नमस्ते. महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी बगावत, जे बंड केलं, हे बंड अतिशय योग्य आहे, करेक्ट आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी अतिशय पुढील तीन पिढ्या परिणाम करणार आहे हे दाखवून सातत्यानं पुन्हा पुन्हा महाराष्ट्रभर फिरून ज्या पट्ट्याने दिले तो पट्टा काय डोंगर काय झाडी समद ओके म्हणणारे माननीय बापू. बापूंचा सांगोला मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या कारणामुळं पराभव झाला. हा पराभव कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर बापूंना आणि महाराष्ट्रातल्या बापू प्रेमी माझ्यासारख्या बंधूंना जिव्हारी लागला आणि लागण्यासारखा आहे. पण हे लागत असताना परवाचं आभाराचं भाषण बापूंचं ऐकलं, त्या प्रचंड पस्तीस चाळीस मिनिटाच्या भाषणामध्ये बापूंना माझा मतदारसंघ सुजलम सुफलम आणि पाणीदार व्हायला पाहिजे याच्यातली पुन्हा पुन्हा पोटतिडीक दिसून येते. राजकारण पाच वर्षासाठी नाही, कायमस्वरूपी आहे असं दिसून येतं. आणि म्हणून मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट म्हटलं की बापूंना राज्यमंत्री मिळालं पाहिजे. पर्यायानं राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर परिषदेवर घेतलं जातंच. आणि माननीय शिंदे साहेब, बापूप्रेमी पूर्ण महाराष्ट्रातली जनता, त्यांच्यावर प्रेम करणारे आमदार मंडळी, मंत्री महोदय मंडळी, आपला हा बार जो आहे, आपला हा जो ढाण्या वाघ जो आहे, आपली ही शिवसेनेची बुलंद जी तोफ आहे, पुन्हा महाराष्ट्रावर अभिमानानं स्वाभिमानानं वाजण्यासाठी, तोफ धडाडण्यासाठी बापूंची महाराष्ट्राला गरज आहे. आणि ह्या माध्यमानं मी पुनश्च पुनश्च सांगतो, माननीय शहाजीबापू पाटील यांना येणाऱ्या विधानसभेतल्या राज्य मंत्रिमंडळामध्ये आपण स्थान पहिल्या फेरीत द्यावं आणि यांचा सन्मान करावा. द्यावं नाही द्याच, असा एक प्रामाणिक कोणत्याही पक्षाच्या वतीनं, कोणत्याही व्यक्तीच्या वतीनं न सांगता असा आयुष्यातले पस्तीस चाळीस वर्षे त्या मतदारसंघासाठी झ झटणाऱ्या, सातत्यानं प्रस्थापिताच्या विरुद्ध सातत्यानं दंड थोपटणाऱ्या व्यक्तीचा यथोच्च सन्मान ठेवून आपली शिवसेना किंवा महाराष्ट्रातले महायुतीचं जे काम आहे त्या मतदारसंघाच्या प्रत्येक घरोघरी पोचण्यासाठी, महाराष्ट्रातल्या पूर्ण महाराष्ट्रावर पसरण्यासाठी या व्यक्तीची नितांत गरज आहे. आणि म्हणून माननीय बापूंना आपण राज्यमंत्री प दर्जा राज्यमंत्री द्यावंच अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.